वणीच्या महावितरण कार्यालयावर साखरा ग्रामवासियांचे हल्लाबोल. वारंवार वीज पुरवठा खंडित केल्याच्या निषेधार्थ 3 तास उपकार्यकारी अभियंताला संतप्त ग्रामवासियाने केला घेराव. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील महावितरण कंपनीच्या विरोधात शुक्रवारी कार्यालयावर साखरा गाव परिसरातील ग्रामवासियाने हल्लाबोल केले. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने जनतेला अंधारात टाकण्याचे काम केले आहे, त्यामुळे हे तात्काळ थांबवावे. तसेच गेल्या एक वर्षापासून नेमलेले दोन कर्मचारी गावाच्या समस्याकडे अजूनपर्यंत आले नाही, यांच्यावर सुद्धा कारवाईची मागणीसाठी वणी उपकार्यकारी अभियंता उपविभाग यांना साखरा, माथोली, जोगाद या तीन गावातील ग्रामवासियांनी 3 तास कार्यालयात घेराव केला होता. यावेळी आपल्या बचावासाठी उपकार्यकारी अभियंता यांनी पोलिसांना बोलविण्यात आले होते. त्यानंतर उपकार्यकारी अभियंता यांनी 4 दिवसात विचारपूर्वक समस्या सोडविण्यात येईल असे लेखी स्वरूपात पत्र दिल्याने संतप्त ग्रामवासियाने हल्लाबोल आंदोलन मागे घेतले. यावेळी ग्रामवासियांनी वणी उपविभागीय अधिकारी यांनाही मागणीचे निवेदन दिले. यावेळी उपस्थित ग्रामवासियांनी या संदर्भात माहिती दिली.
रातभर येते.
नाही, काल नाही. कमीत कमी 10 दिवस झाले, कमीत कमी 10 दिवस झाले. 7-8 वाजता लाईन गेली, 1-1:30 वाजता लाईन गेली.
12-12, 12-12 घंटे लाईन नाही. बरोबर, तुम्ही शिंदोल्यापासून इकडे लाईन आली पाहिजे. डब्ल्यूसीएलची लाईन कशी तुमची रात्री चालू करते? कंपनीची लाईन कशी चालू करते तुम्ही रात्री? लावा रे, लावा, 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 नाही राहत लाईन.
कुठं दिले, काय दिले ते द्या ना मग.
द्या, आता द्या, लेखी द्या.
बिलकुल लाईन नाही आहे.
सरपंच आहे गावातल्या, पूर्ण बाया बांगड्या घरी घेऊन येतो, तू बांगड्या भर म्हणते बांगड्या. काय उत्तर देऊ? आम्ही तुम्हाला माणुसकीने बोलतो यायले बरोबर, कारण याचा अंत कसा होते दिवसभर शेतात काम
<laughs> इथे आमच्या गावामध्ये जे माथोली, साखरा, जुगाद, माथोली हे जे चार गावं येतात, ह्या सबस्टेशनवरची लाईन ही सतत बंद राहते. सतत 10-10 मिनिटांनी ती जात राहते. पण जे महावितरण कंपनी आहे त्याकडे सर्व प्रकारे दुर्लक्ष करीत आहे ना. आमच्या मेन म्हणजे आमच्या गावाला हा राठोड हा लाईनमन ऑगस्टमध्ये त्याची ट्रान्सफर झाली आहे, तरी पण आमच्या या गावाला एक वर्ष झाले लाईनमन दिला नाही आहे. म्हणजे हा एक महावितरण कंपनीचा एक निष्काळजीपणा झाला आहे. म्हणजे आमच्या माथोली, साखरा आणि जुगात या गावामध्ये जनता राहत नाही का? की ढोरं, जनावरं का डुकरं असे लोक राहतात का तिथे? आणि शहरी भागामध्ये का माणसं राहतात? आमच्या म्हणजे ग्रामीण भागातील जनतेला असा प्रश्न निर्माण झाला आहे. आमची ही
आम्ही शिरपूर DC अंतर्गत सिंदोला सबस्टेशनमधील शेवटच्या टोकावर असणाऱ्या WCL express feeder आणि साखरा फीडर अशा परिस्थितीत आम्ही शेवटचे तीन गावं जे WCLच्या वेकोली खदानीनं बाधित आहोत, तर याच्यासाठी आम्ही आमचे पहिले तीन चार गावं हे साखरा फीडरवर अटॅच होते. WCLच्या रेल्वे लाईनसाठी कुठेतरी WCL आणि महावितरणचे यांचं संगनमत होऊन आम्ही WCL कंपनीला चला बा सहकार्य म्हणून आम्ही साखरा फीडरवरून WCLच्या एक्सप्रेस फीडरवर डायव्हर्ट झालो. त्या WCLच्या एक्सप्रेस फीडरमध्ये डायव्हर्ट होताना टर्म कंडिशन अशा होत्या की WCLनं आम्हाला सहकार्य करावं, आम्ही WCL कंपनीला सहकार्य करायचं. म्हणजे जेणेकरून महावितरणची लाईट नसली की WCL म्हातारदेवीवरनं बॅक पॉवर यायचा, त्या बॅक पॉवरमध्ये आमचे तीन गावं उजेडात करावं बा, अशी आमची एक अपेक्षा होती. परंतु 4 महिने झाले WCLला आम्ही सहकार्य केलं, पण WCLकडून कोणतीच सहकार्याची भावना आली नाही. 4 महिन्यापासून सारखा विजेचा लपंडाव आहे. जेव्हापासून या WCLच्या एक्सप्रेस फीडरवर लाईन आमची जोडली तीन गावाची, तेव्हापासून सारखं 24 तासामधून कमीत कमी 22 ते 23 तास लाईट बंदच राहते. 1 ते 1.5 तास लाईन रात्री 2 ते 2:30 वाजता गेला की सकाळी 6 वाजता येते. म्हणजे तेव्हा यायचे लाईनमन सकाळी 6 वाजता कुठून काम करते? आमचा महावितरणला एकच प्रश्न आहे की एक तर आमच्या फीडरला लाईनमन नाही आणि 2024मध्ये आमच्या फीडरवर एक राठोड म्हणून लाईनमन होता, त्याची ट्रान्सफर झाली. त्याच्यानंतर आमच्याकडे एकही लाईनमन आला नाही. आणि कागदोपत्री या पांढरकवड्याहून असं एक उत्तर भेटलं आहे का, आम्ही कार्यकारी अभियंता साहेब पांढरकवडा यांच्याकडे गेल्यावर यांच्याकडून एक पत्र भेटलं आहे आम्हाला की पिदुरकर आणि पिपराडे असे दोन माणसाची शिरपूर DCला नियुक्ती झाली. नियुक्ती झाली, पण त्या नियुक्तीच्या आदेशानंतर ते एक वर्षापासून ते लोक त्या शिरपूर DCमध्ये कार्यरतच नाही. तर ते एकरे साहेबाशी बोलणं झाल्यावर एकरे साहेबाचं म्हणणं असं पडलं की ते शिरपूर DCला न येता मी डेप्युटेशनवर ठेवून हे वणी ग्रामीणसाठी माणसं ठेवले. पण यामध्ये जर समजा एकरे साहेब खरं बोलताय की कटारे साहेब खरं बोलताय, हे जनतेचा प्रश्न आहे. एक वर्षापासून जर लाईनमन तुमच्या डीसीमधले चोरी जात असेल तर यांनी जर आपला वणी ग्रामीणचा जर एरिया जर पाहतो म्हटलं तर आम्ही आमच्या एरियामध्ये का जनावर राहतो का? यांनी वणी शहर, वणी ग्रामीण, या वणी ग्रामीणचा जर पर्याय शोधला तर आम्ही आमच्या शेवटी कोल इंडियाच्या एरियामध्ये राहतो, आम्ही कोळसा उत्खनन करतो, दिवसभर माझ्या माया बहिणी पूर्ण शेतात काम करते, रात्रभर मच्छर झोपू देत नाही, मग यानं अवस्था कशी बोधाची? मग या उत्तरासाठी म्हटलं आता एकच पर्याय आहे, महावितरणचा एल्गार. आणि आता आम्ही या आमच्या निवेदनाद्वारे महावितरणला एक जागृत करत आहोत की आम्ही 4 दिवसाचा वेळ देऊन, याच्या आधी आम्ही 7 निवेदन दिले, 7 निवेदनावर येणे एकही पर्याय न शोधता 7 निवेदन देऊन आज या 8वा निवेदन आहे. या 8व्या निवेदनामध्ये आम्ही एल्गार करत आहोत की 4 दिवसात जर येणं 4 दिवस येणं 24 तास किंवा 22 तास आम्हाला कंटिन्यू लाईट पुरवली तर 5व्या दिवशी आम्ही आंदोलन करणार नाही. अन्यथा 4 दिवसात जर येणं 22-24 घंटे जर लाईट नाही दिली तर 5वा दिवस हा आमचा स्थानिक लोकांचा आहे आणि स्थानिक एरियामध्ये आमच्या 3-4 गावाच्या परिसरात वेकोलीच्या खाणी आहे, त्या स्थानिक परिसरात आम्ही चक्काजाम आंदोलन करू. मग त्यावर वेकोलीची कोळसा वाहतूक बंदही पडली तर याला जिम्मेदार महावितरण ऑफिस राहील आणि सर्व जिम्मेदार हे महावितरणचे पदाधिकारी राहील. बस एवढंच बोलतो, थांबतो.
बरं, मला एक सांगा का काही वेळासाठी तुम्ही अभियंत्यांची लाईनसुद्धा ऑफिसची बंद करण्यात आली होती, तर का बरं या?
अभि एकरे साहेबाच्या ऑफिसमध्ये आज आलो होतो. म्हणजे गरमीची व्यथा काय आहे, रात्री लाईट गेल्यावर कसे पर्याय होतात आणि काय वेदना होतात त्या जाणून देण्यासाठी आम्ही दरवाजा बंद करून साहेबाचा फॅन बंद केला, लाईट बंद केली. तर 10 मिनिटात साहेबाच्या चेहऱ्यावर घाम सुचत नव्हता आणि साहेब असे कासावीस झाल्यासारखे होते. आणि तेव्हा मी स्वतःसुद्धा एक घामानं लदबदून गेलो होतो. हरकत नाही, घामानं लदबदलं की तरी हरकत नाही, पण जनतेच्या प्रश्नासाठी कुठंतरी साहेबालाही तेव्हा जाग आली. आणि साहेबाला आम्ही फक्त कागद मागितला होता की या माणसाची डेप्युटेशन कशी झाली, काय झाली. तेव्हा घामानं लदबदल्यानंतर साहेबांना सर्व ऑर्डर कॉप्या मला सुपूर्त केल्या.
बरं, तुम्हाला असं वाटतंय का बा या ठिकाणी या कार्यालयामध्ये जे अभियंता काम करताय ते व्यवस्थित काम करताय की का बा?
यांच्या कामावर तर असा आक्षेप आहे आमचा की एक वर्षापासून जर तुम्ही दोन दोन लाईनमन चोरी जात असाल तर मग यांच्या कामावर प्रश्नचिन्ह नाही तर काय? जर एक वर्षापासून तुम्ही फक्त पाठपुरावा करता, पाठपुरावा शेवट पाठपुरावा करण्यापेक्षा कृतीत उतरणं जरुरी आहे. शेवट पाठपुरावा काय, जी कागद आहे कचऱ्याची पेटी होते, चिवडा खायच्या कामी येते फक्त हे. पण शेवट स्थानिक जनतेचे हाल किती होते. आज 3 गावं म्हटलं आम्ही 5000 लोकसंख्या आहे, तरी आज 50च महिला आल्या. पूर्ण स्थानिक जनता जर इथं रोडवर आली, या ऑफिसमध्ये आली ना, ते ऑफिसर लोकांना येत ऑफिसमध्ये बसणं मुश्किल करून टाकलं. तरी पण आम्ही कुठतरी एक सहानुभूतीच्या यानं आलो आणि आपली दाद मागितली.
म्हणजे या ठिकाणी तुम्हाला समाधानकारक अशी उत्तरं मिळाली का?
साहेबाकडून तर तसं समाधानकारक उत्तर भेटलं, परंतु आमची एकच मागणी आहे की 4 दिवस आम्हाला 22 ते 24 घंटे लाईट द्या.
तेव्हा पाचव्या दिवशी आमचं ट्रान्सफर करा आणि दुसऱ्या फीडरवर आम्हाला जोडा. अन्यथा
बरं, त्यांनी आपल्या बचावासाठी पोलीस यंत्रणाही सध्या बोलवल्या होत्या.
साहेबाचं एक म्हणजे आश्चर्य वाटलं की आमच्या जनतेची साहेबाला किती केवढी भीती का आम्ही साहेबासोबत फक्त आक्रोशात काहीच नाही, साधे एक साहेबाला वाईट शब्दसुद्धा बोललो नाही. आणि साहेबासोबत बोलता बोलता डायरेक्ट पोलीस स्टेशनमधून पोलीस प्रशासन आलं. 7-8 पोलीस, महिला पोलीस, 5-6 जेंट्स पोलीस. आम्ही इकडे तिकडे बघायला लागलो. जेव्हा वर्दी दिसली तेव्हा म्हणलं हाय काय प्रताप आहे. यांच्याच कोणत्या तरी चेलेचेपट्यानं पक्क पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं की स्थानिक जनता म्हणजे याला म्हणजे या ऑफिसर लोकांना आणि या महावितरणला जनतेची केवढी भीती. हे जनतेचे सेवक आणि हेच आमच्यावर जर असे आरोप लावत असाल, जर समजा आमच्या गावामध्ये माननीय जज साहेबाचा 2023मध्ये सप्टेंबर 2023मध्ये जज साहेबाचा दौरा झाला होता आणि त्या दौऱ्यामध्ये माझ्या जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात एक इलेक्ट्रिक पोल आहे. त्या इलेक्ट्रिक पोलवर 6 ॲक्सिडेंट झाले मुलांचे. हे असे असे छोट्या छोट्या मुलांचे 6 ॲक्सिडेंट झाले आणि ते 6 पोरं इंजुर्ड आहे आणि त्यांचे सर्व मेडिकल रिपोर्ट माझ्या हातावर आहे. आणि त्या जज साहेबांना ऑर्डर दिला होता की हा पोल त्वरित 2 किंवा 3 दिवसात शिफ्ट करावा, लाईट काढून आणि पोल कापून शिफ्ट करावा. परंतु आज 2 वर्ष झाले पोल आजही त्याच परिस्थितीत उभा आहे. पोल आहे शाळेच्या प्रांगणात 6 ॲक्सिडेंट, 6 इंजुर्ड पोरं आहे आणि त्याचे मेडिकल सर्व रिपोर्ट माझ्याजवळ आहे. मी तर म्हणतो ना, या सर्व गावकऱ्यांनी मिळून ग्रामसभेचा एक ठराव घेतो आणि महावितरणवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला लावतो.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA BCom Com life long learning and extension certificate course in cashier Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ अहमद लेआउट विठ्ठलवाडी वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.